नमस्कार, आपल्या स्वाद मराठी किचनमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज बघूयात सुटसुटीत मोकळी साबुदाणा खिचडी कशी बनवायची आणि कोणत्या चुका या आपण टाळायच्या आहेत ज्यामुळे खिचडी अजिबात चिकट होत नाही. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे साबुदाणा खिचडी बनवताना साबुदाणा व्यवस्थित भिजवणे खूप महत्त्वाचे असते आणि बरेच जण इथेच चुकतात. साबुदाणा भिजवत असताना तो व्यवस्थित भिजवला जात नाही आणि साबुदाणा खिचडी एकतर खूप वातट होते किंवा खूप चिकट तरी होते. तर बघा, आधी आपण बघूयात सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप आहे ती म्हणजे साबुदाणा भिजवायचा कसा. साबुदाणा जर तुम्ही व्यवस्थित भिजवलात तर तुमची खिचडी जी आहे ती अजिबात चिकट होत नाही आणि चवीला देखील अतिशय छान लागते. तर इथे बघा, साधारणपणे 2 वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने चोळून चोळून धुवून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, साबुदाण्यातील स्टार्च जे असते ते निघून जाणे खूप महत्त्वाचे असते, कारण स्टार्च जर त्यामध्ये राहिले तर खिचडी खूप चिकट बनते. त्यामुळे 2-3 वेळा असा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्या. स्टार्च आपल्याला होईल तेवढं काढून टाकायचे. त्यानंतर साबुदाण्यात पाणी टाकताना जेवढा साबुदाणा आहे त्याच्या पातळीच्या अगदी किंचित पाणी वर येईल, अर्धा बोट पाणी वर येईल एवढं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला 4 ते 6 तास किंवा रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. बरेच जण ही चूक करतात, साबुदाण्याचे एवढेच पाणी टाकतात आणि जर साबुदाण्याच्या पातळी एवढेच पाणी आपण टाकले तर साबुदाणा खिचडी एवढी मऊसर होत नाही, तर ती थोडी कडक होते. आणि जर अशा प्रकारे किंचित साबुदाण्यापेक्षा थोडंसं पाणी वर आपण ठेवलं तर साबुदाणा छान असा फुलतो, मस्त साबुदाणा भिजला जातो आणि खिचडी अगदी मऊसर होते आणि अजिबात चिकट देखील होत नाही. तर या ठिकाणी बघा, असा हा साबुदाणा छान आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे. छान असा हा मोकळा सुटसुटीत असा भिजला गेलेला आहे. आधी हा असा मोकळा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. लक्षात घ्या, शेंगदाणे छान खरपूस भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे खिचडी करत असताना. मग तुम्ही थोडा जाडसर ठेवा किंवा अगदी बारीक कूट करा. कोणाला जाडसर कूट आवडतो किंवा शेंगदाणे दाताखाली आलेले आवडतात, तर कोणाला ते आवडत नाही, त्यामुळे तुम्ही कूट बारीक किंवा थोडासा जाडा भरडा ठेवू शकता, तुमच्या मनानुसार आहे ते. तर इथे बघा, कूट छान असा मिक्स केलाय. त्याचबरोबर आपण इथे चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचाभर साखर देखील यामध्ये टाकू शकता.
आता बघा मीठ टाकून घेतलं आणि अशा प्रकारे मीठ आणि कूट छान आपण या खिचडीमध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण खिचडी परतत असतो तेव्हा आपल्याला खूप जास्त त्रास होत नाही तो खिचडी परतण्याचा, आणि सगळे जे पदार्थ आहेत, जे जिन्नस आहेत ते खिचडीमध्ये अगदी छान मिक्स होतात. त्यामुळे आधी अशा प्रकारे आपल्याला खिचडीमध्ये कूट आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा कढई तापवलेली आहे, त्यामध्ये तूप घालून घेऊया. लक्षात घ्या, खिचडी करत असताना जेव्हा तुम्ही तुपात खिचडी बनवता तेव्हा त्या खिचडीला खूप छान चव येते. तुम्ही हवं असेल तर तेलात पण बनवू शकता. तर या ठिकाणी बघा असा हा बटाटा बारीक चिरून घेतलाय आणि आपण तुपावरती तो छान असा लालसर कलरवरती परतून घेऊया. बटाटा पटकन शिजावा यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता तुपावरती बटाटे आपण अशा प्रकारे तळून घेऊया आणि थोडंसं आपण हे 5 मिनिटाकरता झाकून ठेवूयात, म्हणजे वाफेवरती बटाटा चांगला शिजेल. बटाटे तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही बटाटे नाही टाकले तरी चालतील, पण बटाट्यांमुळे साबुदाणा खिचडी चवीला अतिशय छान बनते. या ठिकाणी बघा 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत आणि बटाट्याच्या फोडी चांगल्या शिजलेल्या आहेत. तर अशा प्रकारे लालसर कलरवरती आपल्याला या परतून घ्यायच्या आहेत. आता आपण या काढून घेऊयात. आता लक्षात घ्या, इथे आपण बटाटा आधी तळून घेतलेला आहे, कारण जर आपण एकत्रच मिरचीबरोबर बटाटा तळायला गेलो तर मिरची करपू शकते आणि बटाट्याला तळायला थोडासा वेळ लागू शकतो, म्हणून बटाटे आधी तळून घ्या, म्हणजे ते छान असे लालसर गोल्डन कलरवरती तळले जातात. आता तळलेल्या बटाट्याच्या फोडी आपण काढून घेऊयात. त्यानंतर पुन्हा आपण तूप टाकलेलं आहे अजून, किंवा तुम्ही तेलही वापरू शकता. आता यामध्ये कुटून घेतलेली हिरवी मिरची जी आहे ते टाकायची आहे. तुम्ही कुटलेल्या मिरचीऐवजी फक्त मिरचीचे तुकडे देखील टाकू शकता. आता तुपावरती ही मिरची पण आपण परतून घेऊया, म्हणजे याचा जो कच्चा वास असतो तो निघून जातो. आता यावर आपण भिजवून घेतलेला साबुदाणा जो आहे, ज्यामध्ये आपण कूट मीठ मिक्स करून घेतलेला आहे आणि तळलेले बटाटे पण त्यावरतीच आपण काढून घेतलेले आहेत. तर असा हा साबुदाणा आपण याच्यामध्ये टाकूयात फोडणीमध्ये. तुम्ही उपवासाला जर जिरे खात असाल तर तुम्ही या तुपामध्ये आधी जिऱ्याची फोडणी देखील देऊ शकता. आता अशा प्रकारे हा साबुदाणा आपण चांगला मिक्स करायचा आहे व्यवस्थित.
तुम्हाला जर आवडत असेल तर अजून वरून तुम्ही तूप किंवा तेल टाकू शकता. खिचडीमध्ये थोडंसं तूप जास्त प्रमाणामध्ये वापरल्यामुळे खिचडी अजून जास्त चविष्ट बनते. अशा प्रकारे आपल्याला छान हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आधीच कूट आणि मीठ मिक्स करून घेतल्यामुळे एवढा त्रास आता परतत असताना होत नाही. त्यामुळे कूट मीठ साबुदाण्यामध्ये आधीच मिक्स करून घ्यायचं. आता बघा या ठिकाणी छान असं हे सगळं एकजीव झालंय, मिक्स झालंय. आता आपण फक्त अर्ध्या मिनिटांकरता यावरती झाकण ठेवूया आणि फक्त एक वाफ काढूया. आता गॅस मंद ठेवायचा आहे किंवा तुम्ही गॅस ऑफ देखील करू शकता. लक्षात ठेवा, अर्धा मिनिटांच्या वर आपल्याला खिचडी अशा प्रकारे आचेवरती ठेवायची नाहीये किंवा अशी झाकून ठेवायची नाहीये. 2-3 मिनिटं तुम्ही जर झाकून ठेवली अर्ध्या मिनिटांपेक्षा जास्त तर खिचडी खाली तळाला चिकटू शकते आणि ती खिचडी जी आहे ती चिवट बनू शकते. त्यामुळे लक्षात घ्या, फक्त आपल्याला अर्धा मिनिटच हे झाकण ठेवायचं आहे आणि लगेचच काढून आपल्याला अशा प्रकारे खिचडी ही पुन्हा एकदा छान अशी हलवून घ्यायची आहे. बघा अशी मस्त मोकळी सुटसुटीत अजिबात चिकट अशी झालेली नाही आहे खिचडी आणि मस्त गरमागरम खिचडी तयार आहे. नक्कीच तुम्ही देखील ही ट्रिक जी आहे ती वापरा. साबुदाणा भिजवत असताना साबुदाण्याच्या पातळी एवढंच पाणी न ठेवता त्याच्या किंचित वर येईल, म्हणजेच अर्धा बोट वर येईल एवढं पाणी आपल्याला साबुदाणा भिजवण्याकरता ठेवायचं आहे. यामुळे साबुदाणा खिचडी चिकट तर होत नाहीच, याशिवाय अगदी कडक देखील होत नाही किंवा दाताखाली ती चिकटत नाही. त्यामुळे अवश्य तुम्ही या चुका ज्या आपल्या हातून घडतात त्या टाळायच्या आहेत. म्हणजे आपली जी खिचडी आहे ती अतिशय छान मौसूद होते आणि अजिबात चिकट होत नाही. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर स्वाद मराठी किचनला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.